बाबा नमस्कार. काय नाव तुमचं?
हरिदास महादू औटी.
काय झालं डोळ्याला?
वाघाने डास केला होता, हल्ला केल्यामुळं वाघाचं दात लागलं डोळ्याला.
कधी हल्ला केला?
सहा वाजता.
आज वार मंगळवार.
हा.
सकाळी सहा वाजता कुठे गेले होते?
फिरायला गेलो होतो.
तुम्ही राहता कुठे?
तांब्याळीला.
फिरायला कुठे गेले?
दररोज मळ्यात.
रोज फिरायला जाता?
दररोज फिरायला जातो.
काय घडलं नेमकं?
मी फिरून माग येत असताना बिबटे उसातून आले. त्या बिबट्याने माझ्यावर उडी मारली. डोळ्याला चावलं तर मी त्याला ढकललं आणि मग बांबूने हाणलं, तो माग पळाला. दुसरा बिबट्या आला, काठी आपटीत राहिलो, मग परत गेला तो. त्याच्यानंतर मी घरी आलो.
तुमचं घर ते घटनास्थळ किती अंतर आहे?
ते आम्ही राहतो तांब्याळीत आणि ते दंडमळ्यात घडलं.
किती अंतर आहे? किती किलोमीटर?
तरी अडीच तीन किलोमीटर असेल.
घटना घडल्यावर घरी कसे आले?
पायी पायी आल्यानंतर मी घरी झोपलो, पण दीपकनी
आणि मग रक्त बंबळ चालू असेल ना?
ऐका ना, तुम्हाला सांगतो, रक्तबंबाळ होता, पण दीपकने मला उठवलं सकाळी साडेसहा सात वाजता.
अहो, तुम्ही रस्त्याने पायी पायी आले ना, लोकांनी पाहिलं असेल ना डोळ्यापासून रक्त काय ते.
हा. नाही, लोक कोणीच नव्हती तेव्हा.
फिरायला कोणी येत नाही तुमच्याशिवाय?
तर मग मी आलो घरी झोपलो. दीपकने मला सकाळी उठवल्यामुळं माझ्या पायाला जीव नसल्यासारखं झालं. मग त्यांनी रिक्षात मला दवाखान्यात आणलं.
सरकारी दवाखान्यात?
सरकारी दवाखान्यातून इथं आणलं.
आता कुठल्या दवाखान्यात आहे?
ते काय या दवाखान्याचं नाव रे? हा, कसे डॉक्टर ना? डोके डॉक्टर.
तब्येत कशी आहे?
आता जरा बरे, पण डोळ्याचं लय दुखत आहे.
डॉक्टरांनी उपचार चांगले केले का?
हा, उपचार बरे झाले, पण हे छातीत बी दुखत आहे एवढा भाग पडल्यामुळं.
तब्येतीची काळजी घ्या, लवकर बरे व्हाल.
बर.
काय तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या खूप वाढली.
हा, त्यामुळे त्यांना म्हणावं धरून न्या तिकडे माणिक आला काही आता लोक ठेवायची का नाही तुम्हाला?
तुमच्या सोबत दररोज एक कुत्रा असतं,
ते कुत्रे आज घरीच होतं.
त्याला घेऊन का नाही गेले आज?
मग त्या बिबट्याने आम्हाला येऊनच दिलं नसतं.
म्हणजे कुत्रा न नेल्यामुळे तुम्ही वाचले.
हा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार काय त्याचं नाव बँकेच्या पोराचं? अतुल वल्लभ बँके.
काय त्यांच्याकडे मागणी?
त्यांच्या मागणी एक नव्वद करोड नव्वद लाख नव्वद हजार नऊशे नव्वद रुपये आम्हाला प्रत्येक हप्त्याला चार हप्ते आम्हाला जो मदत द्यावा.
किती पैसे?
एवढे मागितले पण आम्हाला हप्ते द्यावा ना त्यांनी.
कशासाठी?
मग या उपचारासाठी आता हे डोळ्याचं बरं झालं तर बरं, नाही तर मेले तर मग काय उपयोग?
हे सगळं उपचार सरकार करणार.
हा,
मोफत, सगळे उपचार फुकट होणार.
इथं बर.
हो, डॉक्टरांना पैसे देऊ नका. तब्येतीची काळजी घ्या.
हा, पण पैसे आम्हाला खायला बिला तर देते का नाही तू कोणती?
म्हणा.
बाबा बरे आहे का?
हा, बरं आहे, पण डोळा लय दुखतो.
बरं ठीक आहे, मी डॉक्टरांना बोललोय, वन विभागाला पण कळवलंय, फॉरेस्टवाल्यांना.
बर. हां.
इथे एक रुपया बिल भरायचं नाही, सगळं फॉरेस्टवाले करतील.
बर. हां.
तुमची काळजी घ्या.
हां.
हा,
खाय पियाचे पैसे वरून येते का?
मी बोलतो फॉरेस्टवाल्यांना, ते पण सांगतो.
बर.
हम्म, काळजी घ्या.
सुरेश भाऊ, बिबट्यांचे हल्ले वारंवार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. बिबटे कमी होण्याच्या ऐवजी त्यांची संख्या वाढते.
वाणी साहेब, खरं तर आपण पाहतोय की नारायणगावमध्ये हे तांब्याळ येथील आमचे हरिदास बाबा औटी हे आज सकाळी वॉकिंगसाठी दरंदळे मळ्यात गेले होते आणि तिथं एक सोडून दोन बिबट्यांनी त्याच्यावर हल्ला केला. यांना रोजची चालायची सवय, हातात काठी म्हणून त्यांना प्रतिकार तरी करता आला, नाही तर दोन बिबट्यांमध्ये मला नाही वाटत त्यांचा जीव राहिला असता. परंतु त्यांची जखम एवढी गंभीर आहे, त्यांचा डोळ्याचा पूर्ण इथला भाग बिबट्याने काढून घेतलाय आणि इतका नाजूक भाग डोळ्याचा खरं तर असतो आणि आज त्यांच्या बिबट्याच्या हल्ल्यात बाबा गंभीर जखमी झालेत. आम्ही तातडीने, खरं तर ही घटना सहा वाजता पहाटे सकाळी सहा साडेसहाला घडली. त्याच्यानंतर बाबा घरी आले, त्यांचे पुतणे दीपक आवटे असेल, त्यांचा नातू निशांत आवटे यांनी डॉक्टरांकडे आणलं, प्राथमिक उपचार केले ग्रामीण रुग्णालयात. तिथून त्यांना डोळ्याच्या बुबळाचा विषय होता म्हणून डॉक्टर आमेय डोके सरांकडे या ठिकाणी उपचारासाठी आणले. परंतु वाणी साहेब, खरं तर बिबट्याची संख्या दिवसेंदिवस खरं तर वाढते. बिबट्यांचे हल्ले आपण हे जर एक वर्षभरात पाहिले, तुम्ही स्वतः याच्या साक्षीदार साहेब, किती लोकांवर हल्ले झालेत. आणि आता मध्यंतरी सरकारने वन विभागाने दहा बिबटे गुजरातला सोडून नेमकं काय साध्य केलंय, यातून काय साध्य झाले? दहा बिबटे फक्त गुजरातला गेलेत, पण यातून बिबट्यांचं काय, म्हणजे वन विभागाने नेमकं काय साध्य केलंय, या प्रशासनाने नेमकं काय साध्य केलंय? हल्ले तर वाढतात आहे. आता तुम्ही पाहताय बाबांचे ऐंशी ऐंशीव्या वयात खरं तर या बाबांनी आरामाचं जीवन जगलं पाहिजे कुठेतरी, परंतु आज बिबट्यांच्या प्रतिक बिबट्यांच्या हल्ल्यात कशी बशी लोक जगतात ते. आणि याच्याकडे मी खात्रीशीर सांगतो की पूर्णपणे दुर्लक्ष आहे प्रशासनाने. खरोखर जर बिबट्या इथं बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे, बिबट्यांचे हल्ले जास्त आहे, तर वन विभाग नेमकं काय करतंय? आज लोकांना माहित पण नाही की बिबट्यांचा हल्ला झाल्यावर फॉरेस्टला कुठं फोन करायचा, नेमका फोन कोणाला करायचा. वन विभागाने तेवढी तरी जागृती केली पाहिजे साहेब की तिथला वनरक्षक कोण आहे, त्याचे नंबर सगळ्या घरटू घर गेले पाहिजे. मळ्यातळ्यात प्रत्येक घरात त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडे ते नंबर असले पाहिजे की जेणेकरून बिबट्या जरी दिसला तरी आम्हाला वन विभागाला फोन करता येईल. हे काहीच नाही, यांनी जागृती पण निदान ऍटलिस्ट जागृती तरी केली पाहिजे ना साहेब.
सुरेश भाऊ, घटना नारायणगाव जुन्नर रस्त्यावर डांबरीवर झाली, डांबरीवर.
हा तर फार भयानक आणि गंभीर प्रकार आहे आणि त्या साहेब दोन बिबट्यांनी त्यांच्यावर हल्ला केलाय आणि उगाच ह्या माणसाच्या हातात काठी होती, वॉकिंगला गेले होते, त्यांनी त्या काठीने मारलं म्हणून प्रतिकार केला. खरं तर यांच्या धैर्याला सलाम आहे. ऐंशीव्या वयात खरं तर शेलार मामा सारखे ते लढले तिथं, म्हणून दोन बिबट्यांचे दोन बिबट्यांना प्रतिकार करणं एवढं सोपं नाही साहेब. म्हणजे बाबांचे जर तुम्ही पाहिलं तर त्यांची शरीरयष्टी पण एकदम बारीक आहे. दोन बिबट्यांना त्यांनी प्रतिकार केलाय. वन विभागाने या बाबांकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. इथले काही उपचार असतील साहेब, त्यांच्या डोळ्याचे उपचार असतील, शेवटी काय तरी हा डोळा निकमी झाल्यासारखा आहे. म्हणजे एवढा नाजूक विषय होता. वन विभागाने त्यांच्याकडे सगळं बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. त्यांचं मेडिकल असो, हॉस्पिटल असो, सगळा खर्च फॉरेस्टने केला पाहिजे. त्यांना काही जी मदत लागेल ती फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि या प्रशासनाने केली पाहिजे.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी नसबंदीची मागणी केलेली आहे. प्रश्न मार्गी लागत नाही.
साहेब, नसबंदीची मागणी त्यांनी निश्चितपणे केंद्राकडे केली, परंतु राज्य सरकारला तेवढा अवेअरनेस पाहिजे. ते राज्य सरकारने पण तेवढा अवेअरनेस गांभीर्याने लक्ष घेऊन, मी तुम्हाला म्हणजे मागे पण एकदा बोललो होतो की जुन्नर तालुक्याचे बिबट्यांचे हल्ले दिवसेंदिवस जर वाढत असतील, वन विभागाच्या मंत्र्यांनी साहेब एकदा पण इथे व्हिजिट केले नाही. म्हणजे आपण किती गांभीर्याने हा प्रश्न सरकारकडे मांडतोय की वन वनमंत्र्यांना पण कदाचित माहिती का नाही ते पण माहित नाही की जुन्नर तालुक्यात असा गंभीर प्रकार आहे.
माणूस डोळ्यात नाही म्हणावं, इकडे नको, ते कल्याण बंदी नको, फळी बंदी नको, या लोकांना आले की लोक माणसं आहे.
ही सर्वसामान्याची साहेब प्रतिक्रिया आहे की सगळ्या लोकांना असं वाटतंय की हा बिबट्या आमच्या तालुक्यातच नको, अशी एकदम एकंदरीत गंभीर परिस्थिती झाली आहे. आज शेतकऱ्यांनी पाणी भरायला तरी जायचं कसं, लहान मुलांनी शाळेत जायचं कसं, ही सगळी गंभीर परिस्थिती. एकदा वन विभागाच्या मंत्र्यांनी खरं तर तालुक्यात व्हिजिट केली पाहिजे. ह्या वन विभागाची सगळ्यांची मिटिंग घेऊन यांना खरं तर अवेअरनेस, मी तुम्हाला काय सांगितलं की यांना जागृती करण्यासाठी आम्ही वनरक्षक आहे, आम्ही इथले फॉरेस्टचे अधिकारी आहोत, आमचा नंबर तुम्ही घर टू घर दिला पाहिजे, जागृती केली पाहिजे, जागोजागी फ्लेक्स लावले पाहिजे, पॅम्पलेट छापून प्रत्येक घर टू घर गेले पाहिजे. निदान तिथल्या सर्वसामान्य माणसांना कळल की आम्हाला नेमकं अशी जर घटना घडली तर नेमकं आम्हाला कोणाला फोन करायचा आहे. साहेब, सकाळी सहा वाजता हल्ला झालाय, वन विभागाचे अधिकारी आता एक तासापूर्वी आले, ते पण आम्ही आर एफ ला फोन केला म्हणून ते आले, त्यांना माहितच नव्हतं. या सर्वसामान्य नेमका फोन कोणाला करायचा इथपासून सगळा प्रश्न आहे.
वन विभागाचं नारायणगावला कार्यालय होतं, ते कार्यालय बंद झालं, ते आंबेगाव तालुक्यात गेलं. नारायणगावला वन विभागाच्या कार्यालयाची आवश्यकता आहे.
वाणे साहेब, जुन्नर तालुक्यात मी तर सांगतो ना, फक्त नारायणगावच नाही, प्रत्येक ठिकाणी वन विभागाचं कार्यालय पाहिजे. आपण पाहतोय बोरी सारख्या ठिकाणी किती बिबट्यांचे हल्ले झाले, उमरज मध्ये किती बिबट्यांचे हल्ले झाले. इथं प्रत्येक ठिकाणी असं वन विभागाचं खरोखर कार्यालय झाली पाहिजे, जेणेकरून खरी गरज जुन्नर तालुक्याला आहे साहेब. आमचा ठीक आहे, आमचा प्रश्न हा गांभीर्याचा प्रश्न आहे. सरकारने याच्यावर नक्कीच खरं तर गांभीर्याने विचार केला पाहिजे, लोकप्रतिनिधींनी याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. सर्वसामान्य नेमकं जगायचं कसं हा प्रश्न आमच्या समोर उभा राहिलाय.
कसं माणसांनी हे आहे ना.
तुम्ही शेती जाता का?
हा, शेतीवर जातो, पण आता ह्या बिबट्यांनी काट्यात गमतीन जायचं कसं?
शेती किती आहे?
शेती पुतण्या काही आपल्याकडे नाही, पण पाणी भरायला जायला लागत.
पाणी भरता का?
हा.
बाबा, बरं वाटतंय का आता?
बरं वाटतंय.
डोळा उघडा बरं. हा, ठीक आहे. काय दुखत वगैरे नाही ना?
दुखतंय पण दाताच्या जखम आहे अशाच जायच कारण तिथं.
बरं, सांगतो मी. ठीक आहे.
डॉक्टर साहेब, पेशंटची काय काय तब्येत कशी आहे, बरं आहे काय?
वाणी साहेब, पेशंट महादेव औटी सकाळी फिरायला गेले असताना सकाळी सहा वाजता त्यांच्यावर दोन बिबट्यांनी हल्ला केला. दरंदळे मळा इथे ती घटना घडली. त्याच्यानंतर त्यांनी प्रायमरी ट्रीटमेंट आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये घेतली. त्याच्यानंतर जी डोळ्याची जखम जी जरा डीप असल्यामुळे त्यांनी तो पेशंट आपल्याकडे पाठवला. तर त्यांची एक छोटी सर्जरी झाली. अं, डोळ्याचे स्पेशलिस्ट डॉक्टर स्वप्नील गुंजाळनी यांनी मदत केली आपल्याला त्या सर्जरीसाठी. अं, त्यांचा मेन प्रॉब्लेम होता ती इतकी ज- जखम अं, हाडापर्यंत पोहोचलेली होती, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी माती वगैरे साठली होती. आपण ती पूर्ण जखम स्वच्छ करून त्यांचं लेअर वाईज क्लोजर केलेलं आहे, जेणेकरून
किती टाके पडले आणि पेशंटची तब्येत कशी आहे?
त्यांना जवळजवळ आठ ते दहा टाके पडलेले आहेत. पेशंटची कंडिशन आता ठीक आहे. अं, डोळ्याला थोडी सूज राहणार आहे त्यांच्या आणि एक समजा तीन ते चार दिवसामध्ये ते ठीक होऊन जातील. थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. अशा जखमा जेव्हा होतात तेव्हा मेनली इन्फेक्शनचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांना काही दिवस ऑब्झर्वेशन खाली ठेवावं लागतं.
डोळ्याला काही धोका होऊ शकतो?
हो, जर इन्फेक्शन जर झालं तर होऊ शकतो.
तालुक्यात बिबटे राहिला नाही पाहिजे ना असं त्याच्यात सांगा.
त्याच्यासाठीच आपण अँटीबायोटिक थोडेसे चालू करून त्यांना बाकीचे आपल्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल.
म्हणजे त्यामुळे सवलत काही तकलीफ होती शेतकऱ्यांना.
एकदा सूज वगैरे कमी झाली की आपण त्यांना डिस्चार्ज करणार. आता सध्या तरी पेशंट स्टेबल आहे आणि काही प्रॉब्लेम नाही सध्या तरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.